अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे आर्टी या संस्थेला महाराष्ट्र शासनाने मान्यता दिली आहे. म्हणून महाराष्ट्र शासन व महायुती आघाडी सरकारचे पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने आभार व्यक्त करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे नवनिर्वाचित सचिव व स्वागताध्यक्ष यांच्या हस्ते साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पेढे वाटून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
आनंद उत्सव साजरा करू.
यावेळी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे माजी सचिव तसेच मातंग समाजातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
सचिव आणि स्वागताध्यक्ष यांच्या काळामध्ये समाजाला कोण मोठी मदत संस्था आणि आर्टीची स्थापना, त्यांना सर्वांच्या मनापासून धन्यवाद.
रित्या केलेली ही मागणी आज कुठेतरी महाराष्ट्र शासनाने यामध्ये दखल घेतली. त्याचप्रमाणे महायुती सरकारने देखील याची दखल घेऊन आर्टीची स्थापना याला मान्यता देऊन सर्वात मोठा समाजाचा विजय केलेला आहे. कुठेतरी समाजाचे आपले जे घटक आहेत, वंचित घटक आहेत, त्यांना आता न्याय मिळून न्याय मिळू शकतो असं एकंदर या ठिकाणी मी बोलतो. आणि याचप्रमाणे या ठिकाणी माजी सचिव आहेत पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे, यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी बोलावे.
इथं आपण पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करत आहोत आणि या आर्टीची स्थापना झाली आहे, तर या सर्व समाज बांधवांना मी आवाहन करतो की आपण खरंच शिक्षणाच्या प्रवाहामध्ये ह्या समाजाचं खूप मोठं योगदान आहे. समाजाच्या संघटना, समाजाचे काही नगरसेवक, आमदार या सर्वांनी एकत्र येऊन या समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मी प्रथम पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने व सचिव स्वागताध्यक्ष यांच्या वतीने महायुती सरकारचे अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांचं पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे आभार व्यक्त करतो की यांनी आमच्या समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. तरी मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्वांनी ह्या दिशेचा मार्ग घ्यावा आणि आपण शिक्षणाच्या प्रवाहात यावा.
बंधूला महाराष्ट्र शासनाने आज जो जी आर पारित केला, बार्टीच्या धर्तीवर मातंग समाजाच्या कल्याणासाठी जी आर्टीची स्थापना केली, आज त्याचा जी आर पारित करून खऱ्या अर्थाने मातंग समाजाला न्याय दिला. अनेक वर्ष जी मागणी प्रलंबित होती ती मागणी आज या सरकारने मान्य केली आणि खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना न्याय दिलेला आहे. या समाजातील अनेक जण शिक्षणापासून वंचित होते, नोकरीपासून वंचित होते. आज खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळून पुढच्या भविष्यासाठी त्याचा खरोखर खूप सगळ्यांना फायदा होईल. मी मनापासून सगळ्या समाज बांधवांचा आभार मानतो. त्यांनी हा जो लढा यशस्वीपणे दिला त्याला आज यश आलेलं आहे आणि महाराष्ट्र शासनाचे पण आभार मानतो. त्यांनी या सर्व समाजाच्या मागणीला न्याय देऊन आज खऱ्या अर्थाने आर्टीची स्थापना केली.